प्रभाग क्रमांक बारा ड चे अपक्ष उमेदवार स्वप्नील अशोक परदेशी यांनी आज दिनांक चार जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता जळगाव शहरातील ओंकारेश्वर मंदिर येथे श्रीफळ वाढवून आपल्या प्रचाराचा धडाकेबाज शुभारंभ केला आहे. यावेळी उपस्थित असलेल्या प्रचंड जनसमुदायाने ओंकारेश्वर मंदिराचा परिसर घोषणांनी गजबजून गेला होता. सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील परदेशी गेल्या अनेक दिवसापासून समाजकार्यामध्ये आवड असून आज यावेळी प्रभाग क्रमांक बारा ड मध्ये ते यंदा अपक्ष उमेदवारी करीत आहे. स्वप्नील परदेशी यांचे चिन्ह नारळ असून प्रचाराची सुरुवात आज देवाच्या चरणी नारळ वाढवत यावेळी केली आहे. या संदर्भात प्रभाग क्रमांक बारा ड चे अपक्ष उमेदवार स्वप्नील परदेशी नेमकं काय बोलले आहे ते जाणून घेऊयात.
जुगल भाऊ, एक मिनिट.
थाली देना भाई.
हाँ, दो था.
थाली देना. आओ जल्दी.
इकडे.
मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
महादेवाला साकडं घालत तुम्ही आज प्रचाराचा शुभारंभ करतायत ओंकारेश्वर मंदिरातून.
दोन हजार सव्वीस जळगाव महानगरपालिकाची सार्वत्रिक निवडणूक आता जाहीर झाली आहे नुकतीच. कालच मला योगायोगाने नारळ हा चिन्ह मिळालेला आहे. जसं आपण घरात घरोघरात किंवा मंदिरात पूजा करतो, पूजेसाठी कळस, त्याच्यावरचं नारळ जे पवित्र असतं, त्या पवित्र वारसा घेऊन प्रभाग क्रमांक बारामध्ये विकास कामांचा वारसा चालवण्यासाठी आज मी या मैदानात उतरलेलो आहे.
काय आशा वाटते आपल्याला?
नक्कीच देवाच्या आशीर्वादाने, प्रभाग क्रमांक बाराचे मायबाप जनतेच्या आशीर्वादाने मी नक्कीच विजयी होईल हा एक आहे.
अ, भाऊ, मागच्या कामा मागच्या वेळेस आपण सामाजिक कार्याच्या माध्यमातून अनेक विकास कामं आपल्या प्रभागात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. विविध विकास कामं या ठि- ठिकाणी केलेली आहे. काय सांगाल?
नाही, एक खंत वाटते की लोकप्रतिनिधी जे आहेत ते आ- आजपर्यंत म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये कुठेतरी कमी पडलेले असेल. ती खंत मला पूर्ण करून घ्यायची होती लोकांची. मला सामाजिक कार्यक्रम, सामाजिक वारसा माझ्या वडिलांपासून मिळालेला आहे. मागील म्हणजे पाच टर्म ते नगरसेवक राहिलेले आहे, आई राहिलेली आहे नगरसेविका, माझे वडील उपनगराध्यक्ष होते नगरपालिकेचे. तर सामाजिक कार्यक्रम कार्य करणे हे आमच्या कुटुंबातील वारसाच आहे.
प्रभागातील जनतेला नेमकं काय आवाहन करणार तुम्ही?
एकच आवाहन करेल की पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला जळगाव शहराचे अ, न- अ, मतदान आहे. त्या दिवशी अनुक्रमांक सहा आणि निशाणी नारळ. माझं नाव आहे स्वप्नील अशोक परदेशी. मला आपण सर्वांनी नक्कीच आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो.
हॅलो, बोला ना.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.